नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. सध्या वाहतुकीचे नियम कडक करण्यात आले आहेत, तसेच ठिकठिकाणी वाहतूक पोलिसांकडून कारवाई केली जात आहे. दरम्यान इशारा करूनही गाडी न थांबवल्याने आणि धक्का मारून गाडी घेऊन गेल्याच्या रागातून तीन ट्रॅफिक पोलिसांनी तरुणाला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूजमध्ये एका चौकात ही घटना घडली असून याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या ट्रॅफिक कर्मचाऱ्यावर कारवाई होणार का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. चौकामध्ये इशारा करूनही वाहन न थांबवल्याने आणि धक्का मारून गाडी घेऊन गेला म्हणून एका ड्रायव्हर तरुणाला तिघा ट्रॅफिक पोलिसांनी बेदम मारहाण केली. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजमध्ये ही घटना घडली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यावरून ट्रॅफिक पोलिसांवर संताप व्यक्त केला जात आहे. वाळूज औद्योगिक परिसरातील एन आर बी चौकामध्ये काल सायंकाळी साडेपाच वाजता एक गाडी चालक न थांबता ट्रॅफिक पोलिसांना धक्का पुढे गेला असे सांगितले जात आहे. त्यावरूनच तीन ट्रॅफिक पोलिसांनी त्याला बेदम मारहाण केली. समज जर ड्रायव्हर तरुणाची चूक असेल तर ट्रॅफिक पोलिसांनी त्याला पकडून पोलीस ठाण्यात नेले पाहिजे होते. मात्र तीन ट्रॅफिक पोलिसांनी भर रस्त्यात अमानुषपणे तरुणाला मारहाण केली आहे.